मी चांगलं विजन ठेवून सावंतवाडीची जबाबदारी घेऊन नगराध्यक्ष म्हणून मी रिंगणात उतरलेली आहे. समोरची माणसं तुम्ही प्रतिस्पर्धी आता विचारलात, ते आपलं मतदारांना 2000, 5000, 10,000 देऊन प्रति माणसांचं किंमत ते 2 रुपये ते 3 रुपये, 5 रुपये असं करून मतं विकत घेतात. हे चुकीचं गोष्ट आहे. एवढं कमी किमतीला आपलं मौल्य ठरवू नका. आपलं मतदार खूप मौल्यवान आहात आणि त्यांचं जबाबदारी खूप मोठी आहे. योग्य ते व्यक्तीला तुम्ही निवडून द्या असं मला प्रत्येक मतदारांना विनंती करायची आहे.
पक्ष असला तरी लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, कारण तुम्ही अनुभवी आहात, उपनगराध्यक्ष काम केलं आहे, नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलं आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळात जनतेचा आपल्याला कशा प्रकारे स्वीकार आहे?
सावंतवाडीची जनता खूप सुज्ञ आहेत, त्याच्यामुळे त्यांना असलं काही ह्यांनी नाटक केलं तरी सुद्धा ते बळी पडणारी नाही आहेत. किती त्यांनी केलं तरीही ते सुज्ञ माणसांना आणि अनुभवी माणसांना ते संधी देणार आणि सावंतवाडी शहराची त्यांच्याकडे जबाबदारी आहे. एवढं 5 वर्ष त्यांनी पुढचं जबाबदारी घेणाऱ्या व्यक्तीला निवडून देणार, नाही तर आपलं शहर अजूनही 10 वर्ष मागे पडेल. सावंतवाडीचे मातीला स्मरून ते जबाबदारीने प्रेमाने मतदान करणार.
शेवटचं.
घरोघरी गेलेली आहे आणि प्रत्येक आमचं मतदारांना मी सांगू इच्छिते की येणारे 2 तारीखला 2 नंबर बटन समोर अन्नपूर्णा कोरगावकर मेणबत्ती बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचीच वहिनीला निवडून आणा. तुमची सर्वांची मी अन्नपूर्णा वहिनीच असणार आणि तुमच्या सोबतच असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना घेऊन तुमचे ज्ञानाचा उपयोग करून तुमच्या सर्वांबरोबर चर्चा करूनच मी सावंतवाडी शहराला प्रगतीपथावर नेणार आहे.